मंडळी, काही दिवसांपूर्वीची घटना. एका तरुणानं बटन गोळी खाऊन एकाचा खून केला. पण फक्त खूनच नाही तर खून करून त्याने मृतदेहाच्या मेंदूचे कबाब बनवून खाल्ले. असो, पुढची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये दंगल होण्याआधी एका तरुणाने बटन ड्रग्जची गोळी खाल्ल्याचं समोर आलं. जिन्सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बटन गोळ्या विक्री करण्यास अंमली पदार्थ प्रतिबंध पथकाने ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून विक्रीसाठी आणलेल्या 900 बटन गोळ्या जप्त करण्यात आल्या होत्या. मागच्या 3-4 वर्षांपासून राज्याला नशेच्या फॅक्टरीचा विळखा, करोडोंचा ड्रग्जचा साठा जप्त, तुळजापूरला ड्रग रॅकेटचा विळखा, प्रसिद्ध मंदिरातील 13 पुजाऱ्यांचा ड्रग तस्करीत सहभाग असल्याचा आरोप, मालेगावात कुत्ता गोळीचा साठा जप्त, 5 जणांना अटक, एक फरार, पुण्यात प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये ड्रग्जचा काळा बाजार सुरू, पुण्यात विड्याच्या पानातून ड्रग्ज विक्री अशा हेडलाईन्सनी महाराष्ट्र हादरून गेलाय आणि आजूबाजूला सिनेमा सुरू असल्यासारखं याबद्दल कुणीच काही बोलत नाहीये. कुणाला या बातम्या वाचून बघून काहीच विचित्र वाटत नाहीये. त्यांना वाढलेली गुन्हेगारी दिसतेय, पण त्या गुन्हेगारीच्या मुळात काय लपलंय याचा शोध घ्यायचा नाहीये. मंडळी, महाराष्ट्राला गेल्या 3-4 वर्षात ड्रग्जची महाभयंकर कीड लागली. या ड्रग्ज लॉर्डनी महाराष्ट्र केव्हाच आतून पोखरून काढलाय, आपली तरुणाई उद्ध्वस्त केली. लवकरच उडता पंजाबच्या धर्तीवर उडता महाराष्ट्र समोर येतो की काय अशी शंका यायला लागली आहे. खरं तर महाराष्ट्रासारख्या सांस्कृतिक, शैक्षणिक आणि औद्योगिकदृष्ट्या पुढारलेल्या राज्यात ड्रग्ज रॅकेटचा सुळसुळाट होणं ही गंभीर बाब आहे. तसंच याबद्दल पोलिसांशिवाय इतर कोणीही जागरूक नसणं हे त्याहून गंभीर आहे. कारण गेल्या काही वर्षातल्या घटनांवर नजर टाकली तर लक्षात येतं की हे ड्रग्ज नेटवर्क काही रस्त्यांपुरतं किंवा कॉलेजच्या कंपाऊंडपर्यंत मर्यादित राहिलेलं नाही, तर आता गाव, शहर, मंदिर, राजकारण, पोलीस अशा सर्वच ठिकाणी हे विष झिरपत चाललंय आणि या विषयाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय vishaych bhari. गेल्या वर्षी पुणे जिल्ह्याच्या दौंड तालुक्यातल्या कुरकुंभ MIDCत एक भलताच धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. अर्थकेम लॅबोरेटरीज प्रायव्हेट लिमिटेड नावाच्या एक केमिकल कारखान्यात तब्बल 1836 किलो मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची निर्मिती आणि साठवणूक सुरू असल्याचं पुणे पोलिसांच्या तपासात समोर आलं होतं. या रॅकेटचं आंतरराष्ट्रीय बाजार मूल्य जवळपास 3674 कोटी रुपये इतकं प्रचंड होतं. या कंपनीचा मालक होता भीमाजी परशुराम साबळे. त्याच्यासह युवराज भुजबळ, हैदर शेख, वैभव उर्फ पिंट्या माने, अजय करोसिया आणि संदीप धुनिया अशा अनेक आरोपींचा त्यात समावेश होता. तपासाची सुरुवात झाली ती फेब्रुवारी 2024 मध्ये, जेव्हा पुणे पोलिसांनी 3 जणांना अटक करून त्यांच्याकडून 52 किलो मेफेड्रॉन जप्त केलं. याच गुन्ह्यातून पुढे विश्रांतवाडी येथील मिठाच्या गोदामातून अजून 52 किलो 520 ग्रॅम मेफेड्रॉन मिळालं. पोलिसांनी पुढे तपास वाढवून कुरकुंभमधील कारखान्यावर छापा मारला, जिथून 663 किलो 800 ग्रॅम मेफेड्रॉन सापडलं. एवढ्यावरच न थांबता पुणे पोलिसांनी दिल्लीपर्यंत धाड टाकली आणि तिथल्या 2 गोदामातून 400 किलो मेफेड्रॉन जप्त केलं. हे रॅकेट केवळ राज्यांपुरतंच मर्यादित नव्हतं, तर यामधून तयार होणाऱ्या ड्रग्जची तस्करी थेट लंडनपर्यंत होत असल्याचं उघड झालं. याच आशयाची दुसरी गंभीर केस घडली नाशिकमध्ये आणि ती म्हणजे कुत्ता गोळी प्रकरण.
2023मध्ये नाशिक शहरातल्या उपनगरात कुत्ता गोळी नावाचं ड्रग्ज विकलं जात होतं, जे मुख्यतः तरुण वर्गात प्रसिद्ध होतं. हे ड्रग्ज इतकं भयानक आहे की यामुळे माणूस स्वतःवरचं नियंत्रण गमावतो, अंगावर कपडे असले नसले तरी त्याला भान राहत नाही. नाशिक पोलिसांनी 2023मध्ये 5 आरोपींना अटक केली आणि मोठ्या प्रमाणात कुत्ता गोळीचा साठा जप्त केला. चौकशीत उघड झालं की या गोळ्या मध्य प्रदेशातून आणून महाराष्ट्रातल्या विविध शहरांमध्ये वितरित केल्या जात होत्या. तिसरी केस होती तुळजापूर ड्रग्ज रॅकेटची. मंडळी, तुळजापुरात धार्मिक व्यवस्थेचा गैरवापर केला जात असल्याचा आरोप करण्यात येत होता. काही दिवसांपूर्वी तिथल्या एका ड्रग्ज प्रकरणात मंदिराशी संबंधित असणाऱ्या 13 पुजाऱ्यांची नावे या रॅकेटमधून चर्चेत आली होती. पोलिसांनी केलेल्या या छाप्यामध्ये काही मंदिर सेवक अंमली पदार्थांची साठवणुकीत आणि पुरवठ्यात सामील असल्याचं उघड झालं होतं. हा प्रकार अत्यंत धक्कादायक होता, कारण ज्या जागेवर लोक श्रद्धेने जातात तिथंच अशा काळ्या धंद्यांना शरण गेलं होतं. चौथी केस मायानगरी मुंबईची. मुंबईतून निघणाऱ्या क्रूज पार्टीजमध्ये ड्रग्जचं प्रमाण इतकं वाढलं होतं की 2021मध्ये NCBने आर्यन खान प्रकरण उघड करत ही नशेची पार्टी ब्रेक केली. आता त्यात आर्यन खान दोषी होता का नव्हता, शाहरुखचं पोरगं नशेडी म्हणत ते प्रकरण हाय प्रोफाईल करण्यात आलं आणि त्यात ड्रग्जचं मूळ प्रकरण लोक विसरून गेले. त्यानंतर गोव्यातही काही बडे drug peddlers पकडले गेले, जे मुंबईहून माल घेऊन समुद्रमार्गे तिथे पोहोचवत होते. गुजरातच्या मुंद्रा पोर्टवर सापडलेल्या 3000 किलो ड्रग्जचं पुढं काय झालं हा प्रश्न आज सुद्धा निरुत्तरित आहे. पुढे पाचवी केस आहे छत्रपती संभाजीनगरची. संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसात बटन गोळ्यांचा कहर सुरू आहे. हे बटन गोळी ड्रग बरंच प्रसिद्ध झालंय. हे सायकोट्रॉपिक पदार्थ तरुण पिढीत कूल म्हणून घेण्यासाठी खाल्ले जात होते. एका प्रकरणात एका तरुणाने बटन गोळी घेतली आणि एका व्यक्तीचा खून केल्यानंतर त्याच्या मेंदूचे कबाब बनवून खाल्ले, अशी घटना समोर आली होती. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात खळबळ उडाली होती. त्यानंतर पुण्यात सुद्धा अशाच प्रकारे काही भागात खाऊच्या पानातून हे ड्रग्ज तरुणांना दिले जात आहेत असा आरोप होतोय, ज्यामुळे तरुणांचा त्यांच्या मेंदूवरचा ताबा लवकर सुटतो आणि परिणामी पुण्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय असा सामाजिक कार्यकर्त्यांचा दावा आहे. पोलिसांनी पुण्यातून सुद्धा ड्रग्जचे अनेक साठे जप्त केलेले आहेत. ड्रग पेडलर ललित पाटीलमुळे बदनाम झालेला ससूनचं प्रकरण पुणेकर अजून विसरलेले नाहीयेत. त्या ललित पाटीलच्या ड्रग धंद्याची पाळंमुळं किती खोलवर रुजलेली आहेत हे तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं होतं. हे कमी होतं की काय म्हणून आता लातूर, सातारा सारख्या ठिकाणी ड्रग्जचे साठे सापडायला लागलेत. साताऱ्याच्या कोरेगावात 200 कोटींचं ड्रग्ज सापडल्याची माहिती स्थानिक आमदारांनी माध्यमांना दिली होती. लातूरात तर काय थेट एक पोलीस हवालदारानेच रानात ड्रग्जची छोटी फॅक्टरी टाकल्याची बातमी व्हायरल झाली होती. आता याला काय म्हणावं? मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर नंतर आता कोल्हापूर, सातारा, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर अशा शहरांना इथल्या तरुणांना ड्रग्जने विळखा घातलाय आणि याचे भविष्यात फार गंभीर परिणाम समाज म्हणून प्रत्येकाला भोगावे लागणार आहेत. त्यात हे ड्रग्ज कमी होतं की काय म्हणून धर्म नावाची अफूची गोळी सर्रास पोरांची माथी भडकवण्यासाठी वापरली जाते राज्यात सतत जातीय धार्मिक तेट तेवत ठेवली जाते आणि राज्यात कायम भडका उडालेलं वातावरण पसरवलं जात आहे. यामुळे ड्रग्ज व्यसनाधीनता, बेरोजगारी हे प्रश्न निकालात निघत आहेत. एकूण काय, बीडचा बिहार झाल्यानंतर आता उडत्या पंजाबच्या धर्तीवर उडता महाराष्ट्र झाला तर नवल वाटायला नको. स्थानिक drug peddlers, केमिकल इंजिनियर्स, व्यापारी, राजकीय हस्तक्षेप करणारे लोक इथपासून थेट इंटरनॅशनल सिंडिकेटपर्यंत या ड्रग धंद्यात सगळ्यांचा हात असतो. सध्या महाराष्ट्रात अंमली पदार्थाच्या समस्येने गंभीर रूप धारण केलेलं आहे. 2024मध्ये राज्यात विविध प्रकारचे ड्रग्ज मोठ्या प्रमाणावर जप्त करण्यात आले होते, ज्याची एकूण किंमत 4249.90 कोटी इतकी होती. मुंबईत न्हावाशेवा पोर्टवर दक्षिण आफ्रिकेतून आलेल्या सफरचंदाच्या बॉक्समध्ये सापडलं 50.23 किलो कोकेन, किंमत 502 कोटी. हे ड्रग्ज मुंबईत पोहोचून कॉलेजकडून क्लबपर्यंत जात होतं. पुण्यात 2024मध्ये एका गोडाऊनमध्ये पोलिसांनी 101 किलो मेथाक्वालोन पकडलं होतं, त्याची किंमत 50 कोटी होती. फॉर्म्युले बदलून बनवले गेलेले हे ड्रग्ज पार्टीत स्लीपिंग हाय म्हणून वापरलं जातं. पुणे, मालेगाव, संभाजीनगर इथे कॉलेज तरुणांमध्ये LSD आणि बटन गोळ्यांचं जाळं, काही ठिकाणी कुत्र्यांसाठी बनवलेल्या ट्रँक्विलायझर गोळ्याही नशेसाठी वापरल्या जात आहेत. म्हणजे थोडक्यात महाराष्ट्र उडता पंजाबच्या वाटेवर आहे. यामागं मोठं रॅकेट, केमिस्ट, कॉलेज तरुण, कुरिअर बॉईज आणि आंतरराष्ट्रीय सिंडिकेट एकत्र काम करतायत असा अनेकांचा दावा आहे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा गोरखधंदा शाळेच्या दप्तरातून जाऊन पोहोचलाय. मंडळी, हे सगळं बघता महाराष्ट्रातला हा ड्रग्जचा गोरखधंदा थांबणार कधी हा मोठा प्रश्न पडतोय. याला कोण जबाबदार आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.